नमस्कार मंडळी, मी माझ्या कावेरी संपदा या तुरीच्या वर असून मी तिथून आपल्याला या तुरीच्या तुरीच्या पिकाच्या live देत आहो. बघू शकता, हे आपली कावेरी संपदा तूर असून बऱ्याचशा प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत आणि दहा ते पंधरा टक्के शेंगा ह्या वाढलेल्या आहेत. पन्नास टक्के भरलेल्या शेंगा आहेत, बघू शकता तुम्ही. तर तीस ते पस्तीस टक्के शेंगा ह्या कोवळ्या आहेत शेंड्यावरल्या, बघू शकता. आणि ही आपली कावेरी संपदा जातीची तूर असून एवढी छान सीड आहे कावेरी संपदा तुरीच्या, का खूप लाग आहे या शेंगांना. बघू शकता तुम्ही, ह्या वाढल्या पण तुरी बघू शकता तुम्ही, बघा. आणि तुरीचे झाडं पाच ते सहा फूट उंच झाले असून पूर्णपणे आपण त्यांना बांधलेलं आहे, तरी ते खाली असे पडलेले आहेत किंवा झुकले आहेत, बघू शकता तुम्ही, बघा. आणि या तुरीच्या शेंगा फर पण बघू शकता तुम्ही, खूप प्रमाणात तुरीच्या फ शेंगांना फर आहे, बघा. ह्या कावेरा आणि पंधरा टक्के वाढलेल्या शेंगा आहेत, बघू शकता तुम्ही. ही कावेरी कावेरी संपदा जातीची तूर आहे, बघा. बघा, बघू शकता. या पटापट liveला या, या पटापट. हा कावेरा कावेरी संपदा जातीची तूर, ह या तुरीचा लाग बघू शकता तुम्ही. या पटापट liveला जॉईंट व्हा आपल्या तुरीच्या. मी आपल्याला आपल्या शेतावरून तुरीच्या live देत आहो, बघू बघू शकता. आणि आपल्या तुरीला भरपूर प्रमाणात लाग असून ही कावेरी संपदा जातीची तूर आहे, बघा. या पटापट आपल्या liveला जॉईंट व्हा.
मी माझ्या शेतावरून कावेरी संपदा हे जातीची तूर आहे, बघू शकता. पस्तीस टक्के हिरव्या शेंगा आहेत आणि पंधरा टक्के ह्या वाढलेल्या शेंगा आहेत आणि पन्नास टक्के भरलेल्या तुरी आहेत. आणि या तुरीच्या लाग बघू शकता तुम्ही. आणि येत्या एक ते दीड महिन्यात ह्या तुरी घ्यायला येणार आहेत आपल्या, बघू शकता. अजित चव्हाणजी नमस्कार. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता. हे कावेरी संपदा जातीची तूर आहे आपली, बघा. लाईक करा, कॉमेंट करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, Vidarbhatil Shetkari(विदर्भातील शेतकरी) या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, करा, करा. या तुम्ही पटापट live ला या आपल्या माझ्या कावेरी संपदा जातीच्या तुरीच्या live आपल्याला मी इथून देत आहो, बघू शकता. अजित चव्हाणजी नमस्कार. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता तुम्ही. <clears throat> Ajit चव्हाणजी कुठून आहात तुम्ही? या बघा आपल्या का कावेरी संपदा जातीच्या तुरीच्या live बघा, लाईक करा, कॉमेंट करा. या या पटापट आपल्या live ला जॉईंट व्हा, कॉमेंट करा. बघा, हा आपला कावेरी संपदा जातीच्या तुरीचा live असून मी आपल्या शेतावरून तुम्हाला देत आहे. बघा, या कावेरी संपदा जातीच्या तुरीला लाग हा भरपूर प्रमाणात आहे. हा सीडचा आहे, सीड आहे कावेरी संपदा आणि या तुरीला खूप प्रमाणात लाग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणून तुम्ही पण आपल्या शेतावर कावेरी संपदा जातीची तूर लावण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप प्रमाणात याला शकता तुम्ही. तुरीचे झाडं पाच ते सहा फूट वाढलेले असून पूर्ण प्रमाणे पूर्ण असे लोटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप प्रमाणात लाग आलेला आहे बघा.
अवश्य आपल्या शेतावर कावेरी संपदा जातीची तूर लावून बघा, तुम्हाला निश्चितच फायदा होईल याचा. बघू शकता तुम्ही आपल्या वरील तूर, निश्चितच तुम्हाला फायदा होणार आहे या तुरीचा. शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या भरघोस पिकासाठी किंवा फायद्यासाठी कावेरी संपदा तूर खूप फायद्याची ठरणार आहे, वरदान आहे. एकदा आपल्या शेतावर कावेरी संपदा जातीची तूर लावून बघा, निश्चितच तुम्हाला फायदा होणार. बघा, ही कावेरी संपदा जातीची तूर आहे. बघा, या तुरीला लाग बघू शकता तुम्ही, पस्तीस टक्के कोवळ्या शेंगा आहेत, पन्नास टक्के भरलेल्या आहेत आणि पंधरा टक्के वाढलेल्या शेंगा आहेत. बघू शकता तुम्ही. या कॉमेंट करा, लाईक करा, या पटापट या live ला या, आपल्या पटापट जॉईंट व्हा. या आपल्या कावेरी संपदा जातीच्या तुरींचा हा live आहे, मी आपल्या शेतावरून देत आहे तुम्हाला. बघू शकता, या बघू शकता आपल्या तुरी. आणि येत्या एक ते दीड महिन्यात ह्या घ्यायला पण येणार आहेत, परिपूर्ण होणार आहेत. बघा, या कॉमेंट करा, लाईक करा, या पटापट जॉईंट व्हा, या पटापट या live ला जॉईंट व्हा. हा कावेरी संपदा जातीची तूर असून मी माझ्या शेतावरून आपल्याला live देत आहो. हा बघू शकता, ही कावेरी संपदा जातीची तूर असून हिला खूप प्रमाणात लाग आहे. या तुरीला साडेपाच महिने पूर्ण झालेले असून हे भारी जातीचा वाण आहे. कावेरी संपदा हे भारी जातीचा वाण असून या तुरीला खूप प्रमाणात लाग आलेला आहे. बघू शकता तुम्ही. कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सब लाईक करा. या तुम्ही आपल्या चॅनलवर या, बघा.
कॉमेंट करा. या live ला या. मी माझ्या तुरीच्या शेतावर आहो. या शेतावर, आपल्या तुरीच्या शेतावर कावेरी संपदा जातीच्या तुरीच्या आपण live देत आहोत इथून. या तुम्ही live ला या, या पटापट live ला या तुम्ही. या बघू शकता आपली कावेरी संपदा जातीची तूर. या पटापट. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या भगवानजी नमस्कार. बघा, हे आपली कावेरी संपदा जातीची तूर आहे आणि एका झाडाची उंची कमीत कमी पाच ते सहा फूट असून याला खूप प्रमाणात लाग आहे, बघू शकता तुम्ही. आणि पंधरा टक्के या जातीच्या तुरीच्या जातीच्या शेंगा वाढल्या असून पन्नास टक्के भरलेल्या स्थितीत आहेत आणि पंधरा टक्के ह्या फक्त कोवळ्या आहेत. एक येत्या एक ते दीड महिन्यात आपल्या ह्या तुरी घ्यायला येणार आहेत. बघू शकता, हे कावेरी संपदा जातीची तूर तुम्ही पण आपल्या शेतीवर शेतावर अवश्य लावून लावून बघा पुढच्या वर्षी, कारण की खूप प्रमाणात लाग आहे. ह्या कावेरी संपदा जातीच्या तुरी इतका आपण याच्या अगोदर दरवर्षी तुरी लावतो, पण असा लाग आपण अजूनपर्यंत बघितलेला नाही आहे. प्रमाणात लाग आहे. हे प्रथमच आपण या जातीची तूर लावलेली आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही आपल्या तुरी झाडं पूर्ण लोटलेले आहेत जमिनीकडे, बघू शकता. या पटापट. गणेशरावजी धन्यवाद. बघा, हे आपली कावेरी संपदा जातीची तूर आहे.
या तुरीला भरघोस प्रमाणात उत्पन्न आहे, कारण की याच्या लागच सांगते आपल्याला, जो लाग लागलेला आहे तो पूर्ण लोटलेले आहेत तुरी. बघू शकता पंधरा टक्के शेंगा वाढलेल्या आहेत, टक्के भरलेले आहेत आणि पंधरा टक्के ह्या फक्त कोवळ्या शेंगा आहेत. आणि येत्या एक ते दीड महिन्यात ह्या आपल्या तुरी घ्यायला येणार आहेत किंवा कापणी योग्य होणार आहेत. बघू शकता तुम्ही. रमेश रावजी नमस्कार. या आपल्या तुरीच्या शेतावर या live बघायला. बघू शकता तुम्ही तुरीच्या live. या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. आणि Vidarbhatil Shetkari या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघू शकता हे आपली कावेरी संपदा जातीची तूर आहे. या पटापट या पटापट लाईव्हला बघू शकता. हे आपली कावेरी संपदा जातीची तूर आहे आणि मी तिथून आपल्या शेतावरून live देत आहो. अजित चव्हाणजी नमस्कार. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता तुम्ही या तुरीबद्दल. आणि तुम्ही पण अवश्य पुढच्या वर्षी आपल्या शेतावर हे तूर लावून बघा, कारण की या तुरीच्या उत्पन्नाचा रिझल्ट हा भरघोस आहे आणि भरपूर आहे. खूप प्रमाणात तुरी आले, तुरीला लाग आहे. बघू शकता. या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. या आपल्या लाईव्हला जॉईंट व्हा पटापट. या बघा, या पटापट लाईव्हला या. मी माझ्या शेतावर असून मी आपल्या कावेरी संपदा जातीच्या तुरीच्या तुम्हाला live देत आहो. आपण प्रथमच ही तूर आपल्या शेतावर लावलेली आहे, बघू शकता. या अगोदर आपण दुसऱ्या जातीच्या तुरी लावत होतो, प्रथमच आपण ही तूर लावलेली आहे आणि या तुरीला लाग खूप प्रमाणात लागलेला आहे. बघू शकता तुम्ही.
तुम्ही पण अवश्य हे तूर आपल्या शेतावर पुढच्या वर्षी लावून बघा, कारण की मला खूप भरघोस उत्पन्न होण्याचे संकेत आहेत. कारण की त्यांच्या शेंगा शेंगाच सांगतात का या तुरीला किती उत्पन्न होणार आहे. हा दिसत आहे आपल्या समोर आहे, हा नजरेसमोर आहे, बघू शकता. यादव कोली नमस्कार जी. ही माझी कावेरी संपदा जातीची तूर आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. यादव कोहली जी नमस्कार. आप मेरे चैनल पे नए हो तो आप मेरे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. यादव जी हाय. यादव कोहली जी, आप मेरे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. राम राम जी यादव कोहली जी, राम राम जी. ये हमारा तुअर का खेत है और ये कावेरी संपदा जाति की तुअर है, ये देख सकते हो. इसमें अभी पंद्रह टक्के पंद्रह से पच्चीस टक्के तूर सूख गई है, पचास टक्के हरी है, देख सकते हो आप. आप सब्सक्राइब करो, लाइक करो. हम तुम हमारे चैनल पे नए होंगे तो आप लाइक करो, सब्सक्राइब करा चैनल ला. यादव कोहली जी आपको मेरा नमस्कार. आप मेरे चैनल पे आए और हमारा तुअर का live देख रहे हैं, उसके लिए आपको धन्यवाद. जो जो हमारे चैनल पे आए हैं वो सभी लाइक करो, कमेंट करो. यादव कोहली जी लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो. यादव कोहली जी सब्सक्राइब करो, हमारे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. सर्वांना माझ्या नमस्कार. जे जे माझ्या चॅनलवर नवीन असो, जुने असो, जे जे माझ्या चॅनलवर माझ्या तुरीच्या कावेरी संपदा या तुरीला liveला उपलब्ध झाले त्या सर्वांना नमस्कार. आणि मी येत्या काही वेळातच आपल्या तुरीच्या live इथेच समाप्त करत आहो. हा आपल्या liveचा शेवटचा टप्पा आहे. बघा, हे आपली कावेरी संपदा जातीची तूर आहे.
सर्वांना माझा नमस्कार. या पटापट live ला आहे का जो कोणी अवेलेबल? कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपण काही वेळातच आपला तुरीच्या live समाप्त करत आहोत. बघा, हे आपल्या कावेरी संपदा जातीची तूर आहे. आता कोणी नवीन आहे का आपल्या चॅनलवर आलेला? चला, आता नवीन कोणी नाही आहे आपल्या चॅनलवर, आपल्या live ला अवेलेबल नाही आहे. ठीक आहे. आणि आपल्या कावेरी संपदा जातीच्या तुरीच्या live आपण इथेच समाप्त करत आहोत. सर्वांना माझ्या नमस्कार, धन्यवाद. हां.
किती लोक भेटले.